सोलापूर विभागातून वंदे भारत एक्सप्रेसला सुरू होऊन नुकतंच वर्ष झालं असून वर्षभरात या एक्सप्रेसनं भरपूर आर्थिक उत्पन्न मिळवून दिलं आहे.
मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात 11 फेब्रुवारी 2023 रोजी साईनगर शिर्डी आणि सोलापूर ते मुंबई या दोन वंदे भारत एक्सप्रेसचं उद्घाटन झालं होतं. वंदे भारतचा लाभ अनेक प्रवाशांनी घेतला आणि त्याबद्दल सकारात्मक भावना देखील व्यक्त केल्या आहेत. वर्षभराची झालेली प्रवाशांची एकूणात संख्या आणि आर्थिक कमाई याप्रमाणे: साईनगर शिर्डी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या गाडीनं 311 इतक्या फेऱ्या पूर्ण केल्या आहेत. एकूण वर्षभरात 2,87,397 प्रवाशांनी यातून प्रवास केला आहे. यातून मिळालेलं उत्पन्न हे 27,26,45,779 इतकं आहे. तर दुसरी ट्रेन सोलापूर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या गाडीनं आपल्या 313 इतक्या प्रवासी फेऱ्या पूर्ण केल्या आहेत. वर्षभरात एकूण 3,60,933 प्रवाशांनी प्रवास केला आहे. यातून मिळालेलं उत्पन्न हे 43,97,14,920 इतकं आहे. वंदे भारत या एक्सप्रेसला प्रवाशांचा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळं रेल्वेच्या उत्पन्नात अधिकतम भर पडत आहे. याशिवाय सोलापूर विभागासाठी ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, असं मध्य रेल्वेकडून सांगण्यात आलं आहे.